दिवसेंदिवस विजेचा प्रश्न भेडसावत असताना खेडेगावात वास्तव्यास असणारे शंकर पाचारणे यांनी कल्पना केली आणि साक्षात रूप मिळालं ते निर्धूर शेगडीच्या रूपात. वीज पाण्याचा प्रश्न गंभीर होऊ पाहत असताना वेगवेगळ्या कल्पना लढवल्या जात आहेत आणि सौर ऊर्जेचा वापर करून तशी उपकरणे बनवली जात आहेत. अगदी तशाच पद्धतीच्या कल्पनेला आकार दिला आहे पाचारणे यांनी. सौर ऊर्जा आणि गौऱ्या पालापाचोळ्यावर चालणाऱ्या या शेगडीचे बरेचसे उपयोग आहेत. या शेगडीवर आपण आपला मोबाईल चार्ज करू शकतो, यावर विजेचा बल्ब लागू शकतो, तर स्वयंपाक करणं चालू असताना तुम्ही पाणी देखील गरम करू शकता आणि हे सगळं अगदी कमी इंधनात. खेडेगाव अनुभवलेले जगलेले हे पाचारणे यांनी अशा या कल्पनेला एक रूप दिलंय.
ग्रामीण भागामध्ये राहिल्यामुळे मला ही कल्पना सुचली की शेगडीपासून भरपूर आपण काय करू शकतो. शेगडी जे लाईटपेक्षा यामधून फायदे भरपूर मिळतील ह्या पद्धतीने मी शेगडीची कल्पना सुचली मला आणि मी तयार केली. तर ह्या शेगडीमधून, ही शेगडी सोलरवरती चार्ज होते. शेगडीमध्ये लाकूड, गौरी, कोळसा, इतर इंधन कुठल्याही पालापाचोळा हे वापरू शकतो. त्यावरून एका शेगडीमध्ये टाकल्यानंतर ती दुसरी शेगडी त्याच्या आपोआप पेटते, म्हणजे त्याची वाफ किंवा त्याचं धूर त्यापासून दुसरी चूल पेटते, दुसरे इंधन टाकण्याची गरज नाही. आणि त्यामधून धूर जो होणार धूर आहे तो पाईपलाईनने बाहेर जातो. आणि याच्यामधून 2 बल्ब लाईट मिळते शेगडीमधूनच. शेगडीमध्ये थंड पाणी टाकल्यानंतर गरम पाणी आपोआप मिळतं, म्हणजे त्याला वेगळं पातेल्यामध्ये पाणी ठेवण्याची गरज नाही. आणि त्यामधून मोबाईल चार्ज सुद्धा होतो. मोबाईल हां यामधून आता लोकांनी जेव्हा याचा डेमो पाहिला त्यानंतर बरेच ग्रामीण भागांमधून लोकांनी मला प्रतिसाद दिलेला आहे. लोकांनी मला त्यासाठी आवाहन केलं की आम्हाला शेगड्या पाहिजेत. ग्रामीण भागामध्ये जास्त ही शेगडी चालणार आहे. डोंगराळ भागामध्ये जिथं लाईट नसते तिथं याच्यामधून लाईट मिळणार आहे, बाकी स्वयंपाक होणार आणि गॅस आणि रॉकेलची गरज भासणार नाही. अशा पद्धतीची ही शेगडी तयार केलेली आहे. ग्रामीण भागातल्या लोकांना लाईटची वाट पाहण्याची गरज नाही, गॅससाठी लाईन लावायची गरज नाही. आणि याच्यामधून असं आहे की गॅस जसा स्फोट होतो, रॉकेलचा भडका होतो आणि लाईटमुळे शॉक बसतो, अशी भीती याच्यामधून नाही. ह्याच्यामधून तुम्हाला कुठल्याही प्रकारची भीती नाही. स्वयंपाक हां, आणि कुठेही डोंगराळ भागात जाऊन सुद्धा तुम्ही स्वयंपाक करू शकता. त्याला लाईट मिळेल तिथून, हां कुठेही जोडू शकता, लाईट मिळेल, मोबाईल चार्ज होईल आणि याच्यामधून स्वयंपाक होईल. आणि कुठल्याही प्रकारचं भांडं वापरा याच्यावरती तरी चालेल. आणि बंधनकारक आहे, लहान मुलगा सुद्धा हे वापरू शकते Shegadi.
आणि इंधन खूपच कमी प्रमाणात लागतं.
अशा पण इंधन कमी प्रमाणात लागेल. जसं तुम्ही स्पीड गॅसचा जसा कंट्रोल करता तसं याच्यामध्ये गॅसप्रमाणेच तुम्ही कंट्रोल करू शकता. जास्त स्पीड केला तर दोन्ही भांडे, दोन्ही अन्न शिजू शकतील दोन्ही भांड्यामध्ये.
अशा प्रकारचे याच्यामध्ये जर समजा तुम्हाला वाटलं की त्यामध्ये बंद झालं तर त्यामध्ये फ्यूज दिलेला आहे, तर फ्यूज तुम्ही पाहून चेक करू शकता की बाबा Shegadi का बंद झाली. आणि याच्यात मेंटेनन्स वगैरे जास्त काय नाही की जसं लाईटच्या शेगडीमध्ये मेंटेनन्स असतो याच्यामध्ये तसं मेंटेनन्स सारखं काही ठेवलेलं नाही. खूप मजबूत आणि खूप टिकाऊ Shegadi.
ही Shegadi ग्रामीण भागासोबतच शहरी भागातही महत्त्वपूर्ण भूमिका निभावू शकते.
मी शहरी भागात राहते, पण ज्यावेळी मी एक्झिबिशनमध्ये ही Shegadi बघितली त्यावेळी मला ही खूप म्हणजे यूज करण्यासारखी वाटली. आपल्याला शहरी भागामध्ये ह्या गोष्टी आता सध्या तरी भरपूर प्रमाणात उपलब्ध होतात. एका इंधनामध्ये आपण ह्याच्यावर स्वयंपाक करू शकतो, मोबाईल चार्जिंग करू शकतो, थंड पाणी टाकून डायरेक्ट ह्या शेगडीमध्ये गरम पाणी मिळण्याची पण व्यवस्था आहे. थोड्या इंधनात आपल्याला भरपूर प्रमाणात इंधन मिळतंय आणि मेंटेनन्स फ्री Shegadi असल्यामुळे मला ही जास्त युजफुल वाटते.
आणि मी जेव्हा ही Shegadi बघितली तेव्हा आम्हालाही आमच्या घरच्यांना भरपूर आवडली. आम्ही ती आमच्या घराच्या अंगणात ठेवतो आणि सोलरवर चालत असल्यामुळे विजेची पण आम्ही बचत करतो. ह्याचे भरपूर फायदे आहेत, जसं की पाणी तापवताना त्याचा उपयोग होतो, पुन्हा त्याला कोळसा इंधन पण कमी लागतं. तर ही Shegadi आम्हाला तरी खूपच आवडली.
सध्या इंधनाचा दुरुपयोग चालू असताना किंवा विजेची कमतरता भासत असताना ही अशी Shegadi एक वरदानच ठरेल. भविष्यात सौर ऊर्जेपासून बनणाऱ्या साहित्यांना मोठ्या प्रमाणावर मागणी असेल.